मला जायचं श्रीशाला डोस लागेल. आता बाहेर लागला पाऊस यायला. तिचा डोस आहे पण मलाच कसं तरी होते. 3 इंजेक्शन आहेत. तर आमची श्रीषा अशी रेडी झाली, तर पाहू शकता. पोराकडे बघ ना. ए श्रीषा दीदी, पिलोवर बघ, चप्पल मी घालते, उठ. ती चालले चप्पल घालायला, तिला माहीत पण नाही आता ते गेल्यावर काय होणार आहे. तिकडे बघ बाळा. हो, हो, हो. राग आला, राग आला. चला आपलं उरकायचं, जायचं आता. आजच उरकलं बघ बरं. तर आम्ही जाणार आहे रिक्षाने, पण बाहेर लावली पावसाने हजेरी. आता बाहेर लागला पाऊस यायला, निघायचं म्हणलं की पाऊस यायला लागला, जाऊस तर थांबावं लागलं. तर श्रीशाला असं तयार केलंय. हे त्यात काय बघते पिलू? राहू दे, त्यात कारण आहे तुझं. पाऊस आता यायला लागलाय, असं कसं जायचं रे पिले आपण? हम्म? आलो इंजेक्शन घ्यायला ना, आमच्या मॅडमला वाटतं फिरायला जायचंय आम्हाला. रडायचं नाही पिलू आता. हं? हा जायचं जायचं, थांब, रिक्षा बुक होती, थांब, रिक्षाने जायचंय आपल्याला. डोसला आता चाललोय रिटर्न. रिक्षा काय तिकडे यायला तयार नाही का, मग आता बघू त्यांना सुट्टी असेल त्या दिवशी. मला सुट्टी नाही, त्यामुळे एवढं अवघड झालंय का नाही. ह्या महिन्यात तर एक पण सुट्टी नाही आणि पुढच्या महिन्यात पण सुट्टी नाही. आता हिचं इंजेक्शनच अवघड होऊन बसलंय. तर बघू आता कसं होतंय. ती रिक्षावाली यायला तयार नाही ना तिकडं. आम्ही सगळं आवरून हे करून गेलो होतो, पण काय नाही म्हणल्यावर आलो परत बघ. चला बाय बाय. बघा काय खेळ घातलाय करायला. काय करणार आहे पिलू त्याचं तू? हा काय करणार आहे सांग बरं त्याचं. जा आजीकडे देऊन या, जा आजीचं. वाव कशाला काढते बाबू. पिलू तू झोपणार आहे कधी बाळा? हा? अगं माझे छोट. ह्यातलं सगळं काढून घेतलं बाबा. त्यात ठेवा, ठेवा त्याच्यात, ठेवा सगळं, ठेवा ह्याच्यात ठेवा. जर एखादी वस्तू घेतली तर परत द्यायची, तिच्या हातातून बळच घ्यायची म्हणली की रडायला येते. मग ती लय राग येते का नाही पिलू?
आता बसलोय घरात निवांत येऊन, काय करणार? जायचं होतं पण कॅन्सल झालं जायचं. श्रीषाचे पप्पा म्हणले राहू द्या, बघू परत 7-8 दिवसांनी घेता येईल. सुट्टी दिवशी डोस नाही आहे, त्यामुळं मग अवघड होते. सुट्टी दिवशी असतं तर आम्ही सुट्टी दिवशीच घेऊन टाकला असतं. शनिवारी पण नाही आणि रविवारी पण नाही, फक्त मंगळवारी आणि गुरुवारी असतं, त्याच्यामुळे जास्त अडचण. इकडल्या ऑफिसला होतं तेव्हा उशीर झाला थोडा तरी चालायचं. आता इकडल्या ऑफिसला इथून लांब आहे, त्यामुळे लवकर जावं लागतं सकाळी 9 वाजताच. इकडं एवढं लांब नव्हतं, त्यामुळं चालायचं. डोसवर येऊन आम्हाला घरी सोडून येऊन जायचं. आता ह्यांनाच लवकर जावं लागतं, त्यामुळे आम्हाला कधी नेणार आणि कधी आणणार आणि कधी जाणार. त्याच्यामुळं चला. हा मला दी प्यायला, चल. तू पी, तू पी, खाली सांडन, खाली सांडन, पी. वाव, आमच्या मॅडम भिंती कशा रंगवल्यात बघा. तिथं रंगवले, तिथं रंगवले, छान छान. थोडी निवांत नाही गेल्या दळण घेऊन. तर ही मॉडेल येते, त्याच्यामुळे काला काहीच करून देत नाही. काय आल्यावर करायची शेवपाशी आणि भाकरी. मी कसं रंगवले हाताला, नाही रंगवून दिले की रडते. आता हिचं काय चाललंय? तोंड धुते. काय झालंय तोंडाला? काय नाही. मग का धुते? काय नाही. कसं कर नाही केलं बरं. तिकडे पुसू आपण नॅपकिन. ये चल. हा ए प्यायचं नाही ती घाण, आता तोंड धुलंय त्यांनी ते. चल ओतून यायचं तिकडं पाणी ते, चल. ए पिऊ नको ती घाण्याशी.